हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणींनो, लय डोक्याला टेन्शन राव. बघा जम्पर शिवत होती, हाय का दिसतंय का? जम्पर शिवत होती तेवढ्यात बारक्या पुरीचा फोन आला. बारकी मधवी लेक शाळेत गेली, तिकडच गुतून बसली. तुम्हाला सांगती एसटीच नाही. आता ही पिया आली ना, त्या एसटीनं येत्यात रोज, पण एसटीत गर्दी असल्यामुळं काय पुरीला जमलंच नाही यायला, घेतलंच नाही एसटी वाल्यानं. आणि हो का अंधार जरी पडला तरी पुरी कुठं तिथंच आहे ती अजून. आणि हो का जम्पर शिवत होती, निघाली होती बरं का मी आणायला गाडीवर. आता पियालाच लावायची होती, ये बाहेर इथं पियालाच लावायची होती, पण काय झालं माहितीये का, अंधार पडलाय म्हणलं कुठं लावावं लेकराला. दादाच्या ये तिकडे अंधारा इंधाराचं कुठं पुरीला लावावं म्हणून म्हणलं आपणच जावं. हे काय निघाली होती. आता तुमचं दाजी कामावर, कवा यायचं दाजी कवा जायचं आणायला. आता किती हो का अंधार गुडूप पडलाय, हाय का दिसतोय का? उग लाईटीने इथं उजेड दिसतोय तुम्हाला म्हणून, नाही तर अंधार गुडूप पडलाय. आणि हो का बसलोय आम्ही. मी म्हणते अजून कशी येईना पोरगी. पुरीनं केला कोणाच्या तरी फोनवरनं फोन केला आणि म्हणली मम्मी एसटीच नाही मला निहायला घे ये. तर आता म्हणलं निहायला पियाला मग ती मसी ती स्कूटी गाडी चालवायला, पण आता अंधार हो का, हे असल्या अंधारात कुठं लावावं लेकराला, त्याच्यामुळं म्हणलं आपणच जावं म्हणून मी निघाली होती. तेवढ्यात आमचं पाहुणं ती देवकुळे पाहुणं आलं, येत होतं रस्त्याने, ती गेलं तर कुठं तरी कामाला काय. मग येता येता येताना ती म्हणलं जातो मी, मग ती गेला आणायला. आणि हो का ही दादाची आई बसली माझ्यापाशी, आणि देवकुळे पाहुणे गेलं आणायला. तुम्हाला दाखवते बाहेर कसं काय अंधार पडलाय भाऊ बहिणीनो. आणि पोरगी बे पोरी बिहायला लागल्या ना तिथं स्टँडवर. आणि एसट्याचं इथं आमच्या इथं कसं टायमच नाही एसट्याला, टायमशीर एसट्या येत नाही त्या. त्यांचं टायमिंग आहे आठ वाजताचं एक, तुम्हाला सांगते चार वाजताचं एक. आता आठ वाजेपर्यंत पुरी स्टँडवर बसायच्या का बघा सांगा बरं. आता किती वाजले ते तुम्हाला सांगते, पावणे आठ वाजत आले ते. पुरी बिहायला लागल्या काय काय टायमाला तर नाही, जर ह्या एसट्या आल्या तर तिथून चालत निघते ते सात आठ किलोमीटर अंतरावरून. आणि जंगलाचं रस्त पण आहे इथं. कसं काय करायचं सांगा भाऊ बहिणीनं.
नाही बाई, ते शाळाच लय अवघड आहे.
हा
लय अवघड आहे बाई त्या शाळाच.
बघ की
हा.
अगं, पण आता आंध्रा इंद्राची लेकरं भेटते ती ना तरी बरं पाऊस नाही, नाही तर पाऊस असता तर किती डोक्याला टेन्शन.
मग पाऊस असता तर कसं झालं असतं.
हा
पाऊस नाही तेवढी तरी मेहरबानी बरी.
पाऊस जर असता तर पुरी मरणाच्या भेली असते भाऊ बहिणींना.
हो का कसा अंधार पडलाय, दिसतोय का अंधार? अंधार गुडूप पडलाय आणि असल्या अंधारात पुरी तिथं भेटे नाही तर काय होते. हा आता हो का आम्ही बसलो बाहेर, तरी आपल्या ह्या ज्या बलामुळं आहे ना तिथं दिसत नाही झालाय अंधार. मी शिवत होती जम्पर, बरं फोन कोणाच्या फोनवरनं पुरीनं केला आणि म्हणली मम्मी इष्टीची आहे ना काय करू, न्यायला ये मला.
हम्म. हम्म.
तर म्हणलं घाबरू नको, म्हणलं येते मी न्यायला. आता मस्त पियाला लावली असती, पण आता अंधारात कुठे लावती?
नको बाय.
हा कसा पडलाय अंधार हो का?
ते दिवस ते दिवस असल्यावर काही नाही वाटत, पण रात्र कुठं लावायचं.
हा आणि ती बी जंगलाचं रस्त.
हम्म.
हिथल्या आल्या बाया कोणाच्या बी गाड्यावनी बसून. आता आपल्या लेकरांना नाही माहिती गाडी कोणाच्या बी बसायचं, हा कोणाला बी हात करायचा, हा त्याच्यामुळं आपल्या पडल्या गरीबड्या.
तेवढं आहे.
आता काय काय पुरी असते ते जरा हुशार चॅप्टर, त्यांनी केलं गाडीला हात कोणाच्या बी आल्या घराला.
हम्म.
मग असं आहे भावा बहिणींनो. हो का निमा जीव हिथं आणि निमा तिथं, किती डोक्याला ताण आहे का नाही बघा, सांगा आता तुम्ही.
माझ्याकडे केलता फोन.
तिचा बापाला आज आता उगाडलंय थोडं, मग जरा कांदाच गाड्या होत्या. तिच्या बापाला मी काय सांगितलं नाही गाडीचं, त्यांना कुठं टेन्शन देऊ म्हणलं.
हम्म. मग काय,
आई बापाच्या जीवाला घोरच असतो की. हम्म लेक माती अशा अंधारा इंधाराच्या बाहेर राहिल्यावर.
अहो लेक झाली, लेक झाला ते येऊस तर माणसाला टेन्शनच राहत.
हम्म मग बसलोय आम्ही येड्यावानी वाट बघत. मी तरी पियाला म्हणलं पिऊ म्हणलं ही कशी काय आली नाही का अपूर्वा, तर म्हणली एसटी वाल्याने घेतलंच नाही गर्दी असल्यामुळं गाडीत. आणि मग आता तुम्ही सांगा भावा बहिणीनं, एसटी वाल्यांना तरी कळू नाही असा ना का गर्दी असली तरी एवढी काय ही झालं असतं त्यांच्या त्या शाळेतल्या लेकरांनी अजून वजन झालं असतं. हा आई बापाचा जीव घोरात आहे का नाही?
गोरात नाही पण सरकार गाडी आहे ना, मग त्यांनी घ्यायला पाहिजे दाटा रेटिंग.
हा बघ की अगं एसटी वाल्या बी लय फुकत्या तर जणू काय त्यांच्या ह्यांच्या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या एसट्या चालवते ती, अशी करते ती एसटी वाली पण.
हा. हो ना.
अगं इथं सुद्धा कधी कधी थांबवत नाही तर, आणि थांबवली ना तर इतकं खवळत्यात ना, लय खवळत्यात.
बघा हाय का हिथं सुद्धा थांबवत नाही ते, दम देते ते लेकरांना.
ते काय फुकट पगार घेतात का काय ते?
मग महिना नाही भरला तर हातावर टेकवायला पाहते.
हा नाही पण एसटी वाले लईच फुकते ती, काही म्हणतो जणू काय मालकीच्या एसट्या चालवते ती त्यांच्या घरच्या.
हम्म.
लेकरं मला काय म्हणायचंय, मोठ्या माणसांचं ठीक आहे बाबा, मोठ्या माणसांना नका का नाही थांबवलं ते.
अहो मोठा माणूस कसंही कोणाला हात करून येईन, पण लेकर.
हा पण बारकाले लेकरं बघून तरी एसट्यावाल्यांनी जर असं केलं तर असं आम माणसांनी काय करायचं भावा बहिणींनो, सांगा बरं तुम्ही.
हम्म.
ही अशी माणसं आहेत बघा.
मी म्हणलं गावात, त्यांना वाटलं गावातच चालली जणू.
गावात कशाची मी जाते का कवा जिंदगीत गावात, तुला माहित नाही काय?
हा आता ग.
हा इतक्या इतक्या वर्ष झालं माझ्या बरोबर राहते म्हण तरी बरं आहे.
अगं ब- बरं आहे, पण मला काय वाटलं मग आपीचा नव्हता ना एवढं डोक्यात.
अगं बाई लेकरांसाठी मी कुठं कुठं जाईन.
मग ते तर आहेच.
<laughs> मी नाही विचार करायचा.
हा.
आता तिचा बाप आहे ना भावा बहिणीनं कामाव आहे ना, तर तिच्या बापाने जाऊन आणली असती तिला.
त्यानं तर कवाच गेला असता.
हा आता त्यांना काम केल्याशिवाय मार्ग नाही तुमच्या दाजीला. लेकरा बाळांसाठी काम पण करा करावं लागतंय ना, काम पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि त्याच्यात विषय असा झाला की दोन चांगलं चार पाच दिवस झालं पाऊस चालू आहे, पावसामुळं कांदे काही आलं नाही तर म्हणजे गाड्या खाली करायला. आणि आता नेमका पाऊस आज उघडलाय तर हो का गाड्या आल्या, म्हणजे आज कांद यायला लागल्या ते या कांद्याची आवक यायला लागली.
आवक आवक म्हणावा, आवक नाही आवक.
ती काय मला नाही डोंबलं कळत आवक सावक, ती आवक यायला लागली ना कांद्याची, त्याच्यामुळं मग गाड्या खाली करत होतं त्यांना मी केलता आपला असा सहज फोन, पण ती करत होतं गाड्या खाली.
आवक काय आवक. हम्म.
मला म्हणलं गाडी खाली झाल्याच्या नंतर करतो म्हणलं तुला फोन. आता चालली त्यांची गाडी खाली करायचं. सहा सात किलोमीटर आता दोन तीन किलोमीटर बाबा कसं बी आता लेकरं येतेली, पण सहा सात किलोमीटर कवा यायचं सांगा बरं त्या लेकरांनी यायला. ह्यांना नऊ वाजतील इथं पाय पाय यायचं म्हणलं तर. हा आणि बर जंगला जुंगलाचा रस्ता बी आहे.
बाई वाटत रस्त्याने आणि पुढं दाबा बी आहे, काय करायचं बाई.
हम्म
रस्ता झाला का चांगला आता?
आणि मग कशाच चांगलं झालंय. आणि लेक माती आहेत का सुरक्षित बाहेर? हा शिक्षण जरी करायचं म्हणलं तरी आई बापाच्या जीवाला धाकधुकी आहे, धाकधुकी.
शिक्षण सुद्धा आहे ना भावा बहिणीनं सोपं नाही. आपण मग शिकायला लेकरांना पाठवतोय, पण बाहेर त्यांचा जीव जीवाचं आपल्या म्हणजे आई बापाच्या जीवाला घोर असतोय घोर. लेक मात्या बाहेर पडले की हा, आणि त्याच्यात जग दुनिया अशी निघाली या का नाही,
मग भरोसा नाही बाई कोणाचा.
त्याच्यामुळं किती जीवाला घोर.
हम्म.
फोन येतो या तुमच्या दाजीचा, थांबा. आपलं दाजीला म्हणते.